मातरः
शुभं जावानो विदधे भुजगमयः अग्निजिह्वा मानवः सूरचक्षसु ऋषभेनो देवा अवसागमन्निह।
कुंकू लावा ना गुरुजींना, गुरुजी त्या दोघांना कुंकू लावा, कुंकू लावा म्हणे.
भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः।
स्थिरैरङ्गैस्तुष्टुवागुंसतनुभिर्षेमहि देवहितं जदायुः.
देवहिताय. त्यांना इकडे या ना दोघं, गंध लावून घ्या फक्त वरती, दोघांना पण लावून घेऊ. हातांची गाठ नाही मारायची, तुम्हाला प्रत्येक वेळेस हाताला हात लावून ठेवायचा आहे. आपण आज उदक शांती करतो. उदक म्हणजे पाणी, शांत म्हणजे काय करणं, या घरातील काही अस्वच्छता असेल, दोष निर्माण झाले असतील घरामध्ये, नाना प्रकारचे सांगितलेले आहेत दोष म्हणजे फक्त आपण चालत बोलत असताना त्या ठिकाणी किडे जीवजंतू मरण पावतात आपल्याकडून, त्याचा सुद्धा <clears throat> दोष सांगितलेला आहे. घरामध्ये नॉनव्हेज खात असाल तुम्ही, बरोबर ना, मग त्या ठिकाणी तोही दोष सांगितलेला आहे. घरामध्ये मोठ्या आवाजात बोलणं किंवा वावरणं, शिवेगाळ करणं, मोठ्या वडीलधाऱ्यांना अवहेलना करणं, त्या ठिकाणी तो सुद्धा घरामध्ये वास्तुदोष सांगितलेला आहे. मग या सगळ्या घरातून दोष निघून जावा, परिहार व्हावा, घरामध्ये आनंद, सुख, शांती, ऐश्वर्य, धन आणि धान्याची महालक्ष्मीच्या कृपेने बरकत राहावी, सदा सर्वदा आयुष्य आरोग्य प्राप्ती व्हावी, तुम्हाला बालगोपालांचं आरोग्य व्यवस्थित राहावं, आपल्या व्यवसाय नोकरी धंद्यामध्ये बरकत यावी, यश मिळावं, या हेतूने आज ही उदक शांती आपण करत आहोत, बरोबर ना, घरातील दोष निघावेत म्हणून. मग आज या ठिकाणी आपण पूजन करत असताना प्रथमतः आपल्याला अधिकार प्राप्त व्हावा म्हणून साठी आपल्याला प्रायश्चित्त संकल्प करायचा आहे. मग प्रायश्चित्त संकल्प काय आहे, तर कुठल्याही पातकाचं क्षालन व्हावं म्हणून त्याचं प्रायश्चित्त केलं जातं, बरोबर ना. मग प्रायश्चित्त कशाचं आहे, जसं सांगितलं तुम्हाला आपल्याकडून नाना प्रकारचं पातक होत असतं. मग चालता बोलता किडे जीवजंतूंचं, कायिक, वाचिक, मानसिक. म्हणजे कायिक म्हणजे काय, तर आपल्या शरीराकडून, वाचिक म्हणजे आपल्या वाचेतून बोलण्यातून काही अपशब्द गेला असेल, आणि मानसिक म्हणजे मनातून आपल्याकडून काही चिंतलं गेलं असेल वाईट, तर या सगळ्याच <clears throat> शरीराकडून, बोलण्यातनं, करण्यातनं, कर्मातनं आपल्या काही वाईट झालं असेल, काही दोष लागले असेल, धर्माची, वेदाची, शास्त्रांची, गुरूंची, आई वडिलांचा तिरस्कार, निंदा, अवहेलना झाली असेल, तर या सगळ्या गोष्टीतून पातकाचं निरसन व्हावं म्हणून आपल्याला हा निरसन करायचा आहे. आय, व्यय, जात, धर्म आपण म्हणतोय की नाही, त्या ठिकाणी काही खावं काही न खावं, बरोबर ना. आपण हॉटेलमध्ये जेवण करायला जात असेल, जाता का?
हॉटेलमध्ये जेवण करायला जाताना, बरोबर ना? मग त्या ठिकाणी त्या प्लेटमध्ये अधिकर कोण जेवण करून गेले हे माहिती का तुम्हाला? अपात्रीकरण, त्याचा सुद्धा दोष सांगितलेला आहे. जाती भ्रंशकरण, अपात्रिके, आणखीन आय व्यय, आपल्या शरीराकडून काही नाना प्रकारचे नाना ठिकाणी दोष लागले असेल, जास्त आपल्याकडून डोळ्याकडून पातक होत जातात, या सगळ्या गोष्टीचं निरसन व्हावं, प्रायश्चित्त मिळावं आणि या पूजेचा आपल्याला अधिकार प्राप्त व्हावा म्हणून आपल्याला प्रायश्चित्त करायचंय. मग प्रायश्चित्ताच्या स्वरूपामध्ये काय करायला सांगितलंय? वासरासहित गाईचं दान करायला सांगितलंय. शक्य आहे का आता करणं? धर्मनिंदा, वेदनिंदा, शास्त्रनिंदा, गुरुनिंदा, माता पिता तिरस्कार निंदा हेतवे मम परिपूर्णता अहंकार नष्ट अर्थम ततच स्वकर्म राहित्य दोषाणां पातकानां संभावित दोषाणां मम सर्व प्रायश्चित्त स्वरूपात श्री सवत्स गौमाता स्मरणेन तथा च विष्णु नारायण यत्र जायते
पुरुषं नित्यं व्रजामि शरणमहरे।
सर्वेष्वारब्धकार्येषु श्री भुवनेश्वरः
देवादिसुन्दरः सिद्धिं ब्रह्मेशान जनार्दनः।
विश्वेशं माधवं दण्डिं दण्डपाणि च भैरवा।
वन्दे काशीं गुहां गङ्गां भवानीं मणिकर्णिकाम्।
रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसे।
रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः।
वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा।
निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा।
विनायकं गुरु भानु ब्रह्मा विष्णु महेश्वर।
सरस्वती प्रणम्यादो सर्वकार्यार्थ सिद्धये।
शुभकार्यार्थ सिद्धयेतः विनायकाय नमो नमः। सुषां सर्वभरवारिष्ट शान्तिरस्तु। अथ एवं प्रधान संकल्पः। आजच्या पूजेचा आपल्याला प्रधान संकल्प करायचा आहे. आता प्रधान संकल्प म्हणजे अधिकार कुठला केला आपण? प्रायश्चित्त संकल्प. कोणता केला? प्रायश्चित्त. आता कुठला करतोय? प्रधान. प्रधान म्हणजे काय तर मुख्य. आपल्याला ज्या ठिकाणी आपण हे पूजन करत आहोत, मग या ठिकाणी काय करतोय तर उदक शांती करतोय. आपण एकच असे आहोत का या जगामध्ये की आपणच पूजा करतोय? बऱ्याच ठिकाणी पूजा चालू आहेत, बरोबर ना? मग या ठिकाणी आपल्याला एक प्रकारे देवाला अर्ज द्यायचा आहे की देवा, मी आज या माझ्या गोत्रातलं माझं हे नाव या ठिकाणी मी बसून हे पूजन करत आहे, असं आपल्याला देवाला सांगायचं. मग त्यातनं आपल्याला हवं काय आहे तर घरातील सर्वदा आहे काही माझ्याकडे सुख, शांती, समृद्धी, आनंद, हा सुख समृद्धीनुसार धनधान्याची बरकत होऊ दे. या ठिकाणी आपल्या घरामध्ये जे काही दोष असतील, बाधा असतील तर त्या निघून जाव्यात, आनंदी आनंद वातावरण राहू दे, असं आपल्याला संकल्प करून या देवाच्या चरणी प्रार्थना करायची आहे. हा मुख्य संकल्प देवाच्या चरणी सांगायचा आहे, बोलायचा आहे. त्या हातामध्ये ओम आद श्री विष्णुर्विष्णुर्विष्णुः।
श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णुराज्ञया प्रवर्तमानस्य अद्य ब्राह्मणो द्वितीयपरार्धे विष्णुपदे श्रीश्वेतवाराह कल्पे वैवस्वतमन्वन्तरे अष्टाविंशतितमे वक्रतुंड ब्रह्मांड नायका, वक्रतुंड ब्रह्मांड नायका, विनायका प्रभुराया, प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो. श्रीमन्महागणाधिपतये नमः.
ध्याय ध्यानार्थे अक्षरां समर्पयामि.
कुरु प्रजाभ्यो भयं पशुभ्यः. सनो भुनक्तु सह वीर्यं करवावहे. लंबोदर सगुणा हो देवा,
लंबोदर सगुणा हो देवा,
मूषक वाहन वरदा देवा,
मूषक वाहन वरदा देवा,
विद्यानिधि गणा हो देवा,
विद्यानिधि गणा हो देवा,
गणस्थल मद सविता देवा,
गंडस्थल मद सविता देवा,
मधुकर रस भ्रमणा हो देवा,
मधुकर रस भ्रमणा हो देवा,
सुंदर सुंदर मंडित देवा,
सुंदर सुंदर मंडित देवा,
शशिभूषण वदना हो देवा,
शशिभूषण वदना हो देवा,
पार्वती पुत्र गजानन देवा,
पार्वती पुत्र गजानन देवा,
जय गणनाथा हो देवा,
जय जय गणनाथा हो देवा,
एकरथनाथ वदना देवा,
एकरदना गजवदना देवा,
एकरथनाथ वदना देवा,
एकरदना गजवदना देवा,
लंबोदर सगुणा हो देवा,
लंबोदर सगुणा हो देवा.
गणपती गजानन
भगवान की जय.
विष्णुपदानि
तेनायुप्रमाणेन पुण्यं पुण्यां दीर्घमायुरस्तु.
तेनायुः प्रमाणेन पुण्यं मुनियाहं दीर्घमायुरस्तु अस्तु एवं दीर्घमायुः एवं त्रीः.
आयुः. उदकादुदकं घृतवाः
ब्राह्मणानां दुर्गोष्टवाहं
तुष्टिरस्तु तुष्टिरस्तु वृद्धिरस्तु आयुष्यमस्तु आयुष्यमस्तु आरोग्यमस्तु योमस्तु योम कर्मास्तु कर्म समृद्धिरस्तु धर्म समृद्धिरस्तु वेद समृद्धिरस्तु शास्त्र समृद्धिरस्तु धनधान्य समृद्धिरस्तु इष्टसम्पदास्तु.
बहि अरिजन समस्तु रोगो शुभ कल्याणं तद्दूरे प्रतिगमस्तु यच्चित्रे कर्मणि नमस्तु उत्तरोत्तर हर हर अभिवृद्धिरस्तु उत्तरत्राः क्रियाः शुभाः शोभनाः संपदतां तिथिकरण मुहूर्त नक्षत्र ग्रह लग्न संपदस्तु पात्रे उदकसेकः. ओम तिथिकरण मुहूर्त नक्षत्रादिदेवताः प्रियतां तिथिकरण समुहूर्ते नक्षत्रे सग्ने साधिदेवते प्रियतां दुर्गा वाञ्जलिपदा अग्निपुरगा विश्वदेवाः प्रियतां पुरगा प्रियतां माहेश्वरी पुरगा उमामातरः प्रियतां रुन्धति पुरगा एकपत्न्याः प्रियतां विष्णुपुरगा सर्वे देवाः प्रियतां ब्रह्मपुरगा सर्वे वेदाः प्रियतां ब्रह्म च ब्राह्मण च प्रियतां श्री सरस्वत्यो प्रियतां श्रद्धा मेधे प्रियतां भगवती कात्यायनी भगवती माहेश्वरी भगवती रिद्धिकरी भगवती सिद्धिकरी भगवती पुष्टिकरी भगवती तुष्टिकरी भगवन्तो विघ्न विनायको प्रियतां सर्वाः कुलदेवताः प्रियं सर्वाः ग्रामदेवताः प्रियतां बहि हाताच्च ब्रह्मदेवी हाताच परिबंधन हाताच विघ्नकर्ता रजतर्भव पराभयन्तु शाम्यन्तु घोराणि शाम्यन्तु पापानि शाम्यन्तु या पुनः पात्रे
पयस्वतिः प्रतिशासन्तु मह्यम्.
ॐ यतो यतः समीहसि ततो नो अभयं गुरु षण्णः.
गुरुप्रजाभ्यो वयं नः पशुभ्यः.
आपल्या डोक्यावरती हात फिरून घ्या. या कलशातलं पाणी, धामणातलं पाणी आपल्या डोळ्यांना लावून घ्यायचं. दोन बोटं बुडवायचं डोळ्यांना. कलशामध्ये सर्व उपचार करा गुरुजी. कलशस्य मुखे विष्णु कंठे रुद्र समाश्रिता
मूले त्वस्य ब्रह्मा मध्ये मातृगणा स्मृता कुक्षोदागरा सर्वे सप्तद्वे भावसुन्दरा ऋग्वेदोत यजुर्वेद सामवेद तरुणाङ्गैसहिता सर्वे कलशं महाश्रिता अत्र गायत्र्या विद्रे पुष्टिकरि तथा आयान्तु देवोजातं दुर्दकारका गङ्गे यमुने चैव
गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी
जलस्मिन् सन्निधिं कुरु सर्वे
सर्वे समुद्राधरिधानि
आयान्तु ते पूजार्थं.
कारकाः ब्रह्माण्डोदरनिर्धानि करे वृष्टानि तेरवेदेन मे सत्यन मे देव तीर्थं देहे दिवाकुरु. ते तामन दोघांनी पण डोक्याला लावून घ्या, चौघांच्या पण डोक्याला लावा. ओम पूर्णात्र विपरा परधु पूर्णा पुनरापतो
वसनेव विकिरणावहायकमूर्जं शतक्रतो.
पूर्णमिदं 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 पूर्णात् पूर्णमुदच्यते.
पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते.
ब्रह्मणे नमो नमः. आ ब्रह्मन् ब्रह्मणो
ब्रह्मवर्चस्वी जायतां महाराष्ट्रे राजन्यः शूरयुकव्योतिव्याधि महारथो जायतां दुग्ध्रीधेनुरूढानर्वाणायो सप्तिः पुरन्निर्युकासपि शान्ति शान्तिरेव शान्ति सामा शान्तिरेधि.
हृदयेनाभिगञ्जते. ॐ दहना.
भवतु सहना भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै.